सध्या भाजपाचं जे राजकारण आहे ना, तेही स्वार्थी राजकारण झालंय. म्हणजे घोंगडं कसं भिजत ठेवायचं, कोणताही प्रश्न तात्काळ निकाली काढायचाच नाही. म्हणजे जी काँग्रेसची पद्धत होती, म्हणजे काँग्रेस ज्या कारणामुळे मागे राहिली होती त्याची कारणं ही होती की दोन्ही नेत्यांना झुंजवत ठेवायचं, दोघांना एकत्र कधी बसवायचं नाही, बसवलं तरी दोघांनाही हवा द्यायची, ते भांडत राहिले पाहिजेत आणि ते दोघेही आपल्याकडे आले पाहिजेत. ही जी काँग्रेसची जी परंपरा होती ना, ती आता भाजपमध्ये सुरू झाली आणि त्याचे फटके महाराष्ट्रभर हे भाजपला बसलेत. म्हणजे त्यांचे जे उद्देश होते की विषय गाभण ठेवायचा, तो काही सोडवायचा नाही, तर ते त्यांच्या अंगलट आले. म्हणजे त्यांचा जो उद्देश होता तो काही सफल झालेला दिसत नाही. म्हणजे प्रामाणिकपणे जीव ओतून पक्षासाठी काम करणं ही जी भाजपची पद्धत होती ती आता नष्ट झालेली आहे. आणि त्याचेच फटके जे आहेत ना, ते आपल्याला भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्येही बसताना दिसत आहेत. म्हणजे भाजपच्या नेतृत्वाने ठरवलं असतं तर तिथले जे वाद होते भाजपमधले ते नक्की मिटले असते, पण त्या अर्थी प्रयत्न झाले नाहीत. म्हणजे आता जे सगळं दिसतंय ते असं दिसतंय की भाजपामध्येही दोन गट आहेत. म्हणजे पूर्वी देवेंद्र फडणवीस यांचा जो सुवर्ण काळ होता त्या काळामध्ये त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अनेकांची तिकीटं कापली होती आणि ज्यांची तिकीटं कापली होती तेच नेते दिल्लीमध्ये सत्ता गाजवताना दिसत आहेत. ते वरिष्ठांच्या मर्जीतले ठरलेत, त्यांच्या हातामध्ये अनेक गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याचे परिणाम असे झाले की महाराष्ट्रामध्ये अनेक तिकीटं देताना दुजाभाव केला गेला. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या लोकांची तिकीटं कापली गेली आणि निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या जवळची जी मंडळी होती त्यांना पाडण्यासाठीही प्रयत्न केले गेले. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एकूण 28 जागा लढून 9 जागा निवडून येत आहेत. हा जो काही प्रकार झाला ना, म्हणजे हा दारुण पराभव आहे आणि हा दारुण पराभव भाजपाचाच भाजपाने केलेला आहे. म्हणजे त्याचा दोष आपण इतरांवर देतोय, इतर गोष्टी करतोय, पण जर भाजपने त्यांच्याच नेत्यांमधले वाद जर बघितले तर लक्षात येत आहे की भाजपानेच भाजपचा पराभव केलेला आहे.